नमस्कार, मी वैद्य संतोष रावसाहेब देशमुख. दवाखान्यामध्ये आम्हाला रुग्ण सतत विचारतात की आम्हाला वाताचा आजार आहे, पित्ताचा आजार आहे, कफाचा आजार आहे. पण हे नेमकं वात पित्त कफ म्हणजे नेमकं काय, हे आपण थोडक्यात माहिती त्याची जाणून घेऊया. वात म्हणजे काय, तर शरीरातल्या आपल्या सगळ्या हालचाली, म्हणजे मी आता तुमच्याशी बोलतोय किंवा मी माझा हात हलवतोय, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ती नियंत्रण करणारी संस्था म्हणजे वात. किंवा पित्त म्हणजे काय, पचनासंबंधित ज्या गोष्टी आहेत किंवा ट्रान्सफॉर्मेशन शरीरात जे होतं तर ते पित्ताशी संबंधित आहे. कफ म्हणजे काय, तो दोन परमाणू धातू एकत्र आणणं. कफ म्हणजे माझ्या शरीरातनं तोंडातनं कफ पडतोय किंवा मला छातीत कफ झालाय, हा एवढा बोथट अर्थ Ayurveda ने घेतला नाही. दोन परमाणू, शरीरातले दोन परमाणू एकत्र आणणं किंवा त्या श्लिष्टालिंगने म्हणजे दोन संधी एकत्र येणं, ही जी गोष्ट आहे ना ती कफाशी संबंधित आहे. त्यामुळे वात पित्त कफ हे शरीराचे तीन दोष जे आहेत ते संपूर्ण शरीराला आणि संपूर्ण सृष्टीला हे धारण करणार आहेत. थोडक्यात म्हणजे Tridosha हे शरीराचं बेसिक सॉफ्टवेअर आहे. हे सॉफ्टवेअर ज्याचं चांगलं त्याची लॉंगेटिव्हिटी आणि क्वालिटी ऑफ लाईफ ही चांगली राहणार आहे.